बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीत पार पडलेल्या युवा स्वाभिमान पक्षाच्या वर्धापन दिनी कार्यक्रमात रवी राणा यांनी जनतेशी संवाद साधताना आपल्या मनातील खंत व्यक्त केली. रवी राणा यांनी म्हटलं की मी आमदार होऊन होऊन कंटाळलो, मला मंत्री व्हायचं आहे. नमस्कार, मी आशुतोष, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या कारणामुळे रवी राणा यांना मंत्रिपद मिळालं नाही. सर्वात पहिलं कारण म्हणजे रवी राणा यांना मंत्रिपद दिलं असतं तर अमरावती जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे पाचही आमदार नाराज झाले असते. रवी राणा यांना मंत्रिपद न मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे रवी राणा यांची बदलती भूमिका. ज्यावेळेस महाविकास आघाडी स सरकार बनवली होती तेव्हा रवी राणा व त्यांच्या पक्षाने महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. रवी राणा यांना मंत्रिपद दिलं असतं तर रवी राणा व त्यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची ताकद हे खूप मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्यामध्ये वाढली असती. कदाचित ह्या तीन कारणामुळे रवी राणा यांना मंत्रिपद मिळालं नसेल. तरी पण तुम्हाला काय वाटते की कोणत्या कारणामुळे भारतीय जनता पार्टीने रवी राणा यांना मंत्रिपद दिलं नसेल? तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.